श्री गुरु मंदिर संस्थानचा 725वा जन्मोत्सव सोहळात शेलगमन यात्रेत सहभागी होण्याचे आवाहन. कारंजा शहराचे आराध्य दैवत श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज यांचा प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षी 1 जानेवारी 2025 पासून श्रीशैलगमन यात्रा महोत्सव गुरुवार दिनांक 13 फेब्रुवारी 2025 पर्यंत संस्थांमध्ये श्रीचा 725 व जन्मोत्सव संपन्न होत आहे. तरी भाविक भक्तांनी विविध कार्यक्रमाचे आयोजन मध्ये दिनांक जानेवारी 18 ते फेब्रुवारी 11 आरोग्य शिबिराचे आयोजन केले आहे. यामध्ये रुग्णांचा विविध आजारावर योग्य उपचार व औषधी मोफत वाटण्यात करण्यात आले व पुढील शस्त्रक्रिया करिता श्री संत अच्युत महाराज हॉस्पिटल अमरावती यांची संपूर्ण टीम, विशेष तज्ज्ञ डॉक्टरांची उपस्थिती होती. तसेच उत्सव दरम्यान अखंड गुरुचरित्र पारायण, अखंड वीणा वादक प्रारंभ सकाळी 7 वाजता पासून दररोज सायंकाळी 7 ते 7 हरिपाठ श्री श्याम देशमुख, दुपारी 12 वाजता श्रीचा जन्मोत्सव, तसेच दिनांक 9 फेब्रुवारी रोजी रुद्र स्वाहाकार व शतचंडी स्वाहाकार यज्ञास दुपारी 12 वाजतापासून प्रारंभ, तसेच गुरुवार दिनांक फेब्रुवारी 13 रोजी सकाळी 10 वाजता यज्ञ व पूर्ण आहुती, श्रीची आरती दुपारी 12 ते 4 महाप्रसाद, नंतर संध्याकाळी 7 वाजता पण श्रीच्या पालखीची नगरातून शोभायात्रा असा हा 45 दिवसाचा कार्यक्रम श्रीचा जन्मोत्सव मध्ये मोठ्या संख्येने भावी भक्तांनी भाग घेऊन जन्मोत्सवात सहभाग व्हावा अशी आव्हान श्री गुरु मंदिराचे विश्वस्त मंडळ हे सर्व पदाधिकारी यामध्ये विनायक सोनटक्के, अभय पारसकर, प्राध्यापक अतुल बर्डेश्री, प्राध्यापक प्रकाश काका घोडे, डॉक्टर निलेश घोडे यांनी भक्तांना आवाहन केले आहे. तसेच महिला भजनी मंडळी तसेच हरिपाठ असे विविध कार्यक्रम मंदिरात चालू असून महायज्ञाच्या दर्शनाकरिता मोठ्या संख्येने भाविक भक्तांची गर्दी दिसून आली. टिपलेले काही दृश्य पाहूया. Karanja अस्मिता न्यूज करिता महेंद्र गुप्ता, मुख्य संपादक, कारंजा.
देवदत्त. आम्ही तुमच्यासमोर बसलेले चारी विश्वस्त असं आव्हान तुम्हाला करू इच्छितो की यंदा महाराजांचा 725वा जन्मोत्सव आम्ही साजरा करीत आहोत. त्याकरता 1 जानेवारी ते 13 फेब्रुवारीपर्यंत या उत्सवाचा काळ होता. आता हे शेवटचे 4 दिवस आमचा एक दरवर्षी असलेला यज्ञ दोन्ही आमच्याकडे ती आता चालू झालेली आहे. शेवटचे 5 दिवस राहिलेले आहे. सर्व गुरुभक्तांना मी अशी विनंती करू इच्छितो, त्या सगळ्यांनी या उत्सवामध्ये सहभाग घ्यावा, श्रींची सेवा करावी, श्रींचे आशीर्वाद घ्यावे आणि जी काही शक्य असलं ती मदतही आम्हाला करावी, कारण की बाहेर एक बोर्ड लावलेला आहे की अ वर्गाची आम्हाला मान्यता मिळालेली आहे आणि 149 कोटी सरकारने सँक्शन केलेले आहे. त्यात आम्हाला काही हिस्सा भरावा जर लागला तर आम्ही तुम्हाला असं आव्हान करतो की जर काही आम्हाला लागलेत तर त्याचीही मदत, आर्थिक मदत सगळ्यांनी करावी, महाराजांचे आशीर्वाद घ्यावे.
निराकार गुरु गुरु रे निर्गुण, गुरु सृष्टीकर गुरु विश्वंभर. निराकार गुरु गुरु रे निर्गुण, गुरु सृष्टीकर गुरु विश्वंभर. गुरु विण नोहे साधु मुनी जन, गुरु विण साहू कैसे जीवन. गुरु विण नाही नर नारायण, गुरु चरिताचे कर पारायण. गुरु विण नाही नर नारायण, गुरु चरिताचे कर पारायण. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. प्रथम अवतार दत्त गुरूंचा जन्माला पिठापुरा. श्रीपाद वल्लभ मनुष्य रूपी गुरु लाभला चराचरा. जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीपाद वल्लभ दिगंबरा.